हा भाऊ बहीण नमस्कार. काय आपल्याला लय दिवसात ना काय माझा व्हिडिओ प ये बघा या तुम्हाला येणार आहे, कारण काय झालं मला वेळ भेटत नाही भाऊ बहिणीनं. मी असतो कामात, कामात असल्या का नाही मला काय वेळ भेटत नाही यायला, म्हणजे व्हिडिओ बनवायला. आपला वेळ भेटला का ना भाऊ बहिणींनो तसं तुम्हाला मी व्हिडिओ टाकत जाईन. पण काय आपले सपोर्ट नाही ते करत आम्हाला आमचे भाऊ बहीण, मग काय मोडत येत ना व्हिडिओ बघा बनवायला. मग काय आहे ते खाव सत्यानाश.
मुक्या खुश आहे बिराणी लाया तर मुगा खुश हुआ. सकाळपासून चहा नाही काय नाही. मी आताशी जेवण करते, वाजले ते पाच. तर मी आता डाईट वर जाणार आहे. ह्या टायमाने जेवण करणार, संध्याकाळचं जेवण करणार नाही. पण संध्याकाळी वाटतं परत बी बिरा बिर्याणीचा बेत आहे म्हणून आजच्या दिवस डाएट पाळायचं नाही, उद्यापासून डाएट फॉलो करायचा. तर या जेवण करायला सकाळपासून काही जेवली नव्हती मी, आता जेवण करते. या काय भाऊ बहीण लय टेन्शन आहे, टेन्शन जीवच वाटा नाही मला.
याला का साध याला आहे होता टेन्शन हे केलेला टेन्शन आहे का ना भावा बहिणीनं, लय म्हणजे लय याला बघा याला याला त्याला टेन्शन आहे, टेन्शन आता कुठल्या ह्याचं आहे त्याला टेन्शन काय माहिती कुठल्या गोष्टीचं, कुठल्या गोष्टीचं.
ए तिकडं हो.
बघा त्यानं बघा मागं लागून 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 बघा त्यानं त्यानं मला हाना हाना मारून करून हा माझ्यावर बघा त्यानं मला बघा ते लावले आणाय बिर्याणी.
एकटा जाऊन खातो एकटा बिर्याणी, मला नको. हा एकट्याची गार भरतोय जाऊन, माझी कोण भरायची गार?
मग हे पोरग मग हे पोरग हा हे तर लगा बघा हे बघा तर हे तर लय गमतात पोरग आहे.
हम्म. धर.
हा मग कशी मी झोपले झोपलो होतो भावा बहिणीनं.
मला म्हणतोय, मी म्हटलं आब्या गाडीच्या बॅटरी गेलता, म्हणलं काय खाल्लं रे म्हणलं सकाळपासून तू? तर मला म्हणतोय मी वडापाव खाल्लं, वडापाव. आणि त्या हॉटेलला जेवाय गेलता का नाही, त्याने व्हिडिओ पाठवला, बिर्याणी खातो अनलिमिटेड, पाच सहा भांडी.
हम कमाता है हम किसी के नहीं करता. आज कमाएगा तो कल बैठ के खाएगा.
हम्म मटकी अशीच लागते कशी तरी.
तिनं मला झोप सकाळ बघा ना बघा दिलं तिनं मला सारखं मागं लाग लागू लागू लागून त्याला बघा त्यानं मला लावले आणा बिर्याणी शेवट.
आम्हाला नको खा बिर्याणी.
असं जा भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगतो आता आज
आणा काय आणलं खायला चला.
आनंदाचा दिवस आहे, कारण की आज आपला राजूभाऊचा वाढदिवस आहे. पण ते त्याचं काय मूड त्याचा मूड नाही,
अरे ते खुर्ची सगळे वागते, तू बसले हो पडशील धबाक दिसणं.
त्याचा काय मूड नाही. ते म्हणतोय काय करायचंय म्हणला बड्डे बिड्डे घालून, म्हणला आला दिवस आपला तसंच. मग काय आली
कोणाला न्यायचे?
ओके आले बघा हे हे मी आहे हाय मी तवर तो खा.
हो अरे तुझ्या कष्टाचं दिल्यावर मला
मग तू आता कुठला खाते या?
माझ
काय तुझं मी चाललंय की
माझ्या कष्टाचं आहे पैसे नाही दिले ताई.
किती बाबा बोलू ना, किती घे नका माझ्या माझ्यावरती केला का नाही आजी रे केला का नाही, पण मी काय जाऊ दे म्हणतो, काय करायचं या
अरे यात काय हे आहे का नाही?
काय की मोठं मोठं नाही की
अबे थांब धर दोन डोक्यात पुढे घेऊन ये. काय
आज कालच्या सारखं आज पण काम आलंय काय?
या जेवाय कशाच आज आज आज
हरभरा लावायचं येणार का? होय, उद्याच्याला सात वाजता जायचं.
जेवाय
बारा वाजता येणार आहे का नाही उद्या काय?
जेवाय
उशिरा जेवण
गेला नाही का मला नुसते बसते घरी.
येत आहे का? चला की वाकून लावायचं.
रोज काम असलं तर न्यायचं, एक दिवस नाही. त्यात नाही ना लागण करायची.
ती भाऊजी व्हिडिओ काढते.